नमस्कार, मी तानाजी बबन पवार, कोपरी ठाणे पूर्व येथे राहत असून ही आमची शाडूची मूर्ती आहे. पर्यावरण, वृक्षारोपण हीच काळाची गरज. पाऊस न पडल्यामुळे तळ्यामध्ये पाण्याचा थेंब नाही. पाणी पिण्यासाठी हे ताणलेले प्राणी. जशी मुलाची आणि आईची एक नाळ असते, तशीच झाडाची वृक्षाशी जमिनीशी तुटलेली ही नाळ. पाऊस न पडल्यामुळे, वृक्षतोड केल्यामुळे मनुष्य विचार करते की हे मी काय पाप केलेलं आहे. पाऊस नसल्यामुळे ओला दुष्काळ, सुका दुष्काळ या सगळ्यातून नेहमी शेतकऱ्याला जावे लागते. पण पाऊस नसल्यामुळे आत्ता हा सुका दुष्काळ पडलेला आहे. सुकलेलं रांजण, शेतीचे अवजारे, कुदळ, फावडेही इतरत्र पडवे पडलेले आहेत. पाऊस नसल्यामुळे शेतकऱ्याला जनावरेसुद्धा विकावे लागलेले आहेत. भरमसाठ वृक्षाची नासाडी, वृक्षतोड यातूनच पाण्याची होणारी नासाडी, पाण्याचा गैरवापर. तरीसुद्धा एक आशावादी शेतकरी पावसाची आस धरून आहे, पण वृक्षतोड ही थांबलेली नाही. भरमसाठ वृक्षतोड, पावसाने फिरवली पाठ. असा मी काय गुन्हा केला? वृक्षसुद्धा मानवाला विचारत आहे. पण गणरायाच्या आशीर्वादाने माणसाने पुन्हा एकदा झाडे लावायला चालू केली आणि ही झाडे लावल्यामुळे वृक्ष हे जीवन मानवाला माहीत पडलेलं आहे. यातूनच वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी सुसोरे आळविती. डोंगरातून वाहणारी खळखळ वाहणारी नदी, पाणी अडवा पाणी जिरवा, तोडा फोडा झोडा यातून आपण बाहेर पडू. पावसाळा जवळ आलाय, प्रत्येकाने एकतरी झाड लावू, पर्यावर पर्यावरणाशी नाते जोडूया, नाहीतर अगली बार पचास डिग्री पार. पाऊस पडल्यामुळे हे भरलेलं तळं, तळ्यावर आलेले प्राणी, पक्ष्यांचा तळ्याभोवती असलेला किलबिलाट, हिरवगार शेत फुललेलं आहे, पूर्ण जंगल हिरवगार झालेलं आहे. रेनवॉटर हार्वेस्टिंग या सर्वातूनच माऊली शेतामध्ये शेतीची कामं करत आहे. लेक तुळशीची पूजा करत आहे. रांजण भरलेलं आहे. सुखी संसार आहे.
या सर्वातूनच मी मनुष्य जातीला, मनुष्यांना सर्वांना विनंती करतो की वृक्ष लागवड करावी, झाडे लावावीत आणि गणरायाला विनंती करतो की सर्वांना ओला दुष्काळ, सुका दुष्काळ यातून सर्वांना बाहेर काढून पावसाची पुन्हा एकदा चांगली सा पडू द्या, पाऊस पडू द्या आणि पर्यावरण, निसर्ग हिरवागार करू करू द्या. हिरवागार करा, मनुष्याला सुखी ठेवा, हीच गण गणरायाचरणी प्रार्थना. धन्यवाद.